बेटे को हात लगाने से पहले बाप से बात कर, शाहरुखच्या जवानमधला डायलॉग जो पिक्चर येण्याआधीच ट्रेलरमुळे बराच गाजला. पण या डायलॉगची चर्चा होण्याचं आणखी एक कारण होतं. त्यावेळी शाहरुखचा मुलगा आर्यन खान अंमली पदार्थांच्या प्रकरणात अडकला होता. आर्यन खानला जेलमध्ये जावं लागलं होतं. साहजिकच शाहरुखचा मुलगा असला तरी या जेलवारीमुळे आर्यन खानचं करिअर सुरू होण्याआधीच संपलं, अशा चर्चा सुरू झाल्या होत्या. त्याचवेळी आर्यनला तो निर्दोष असतानाही टार्गेट करण्यात आलं असंही बोललं जात होतं. त्यामुळेच शाहरुखच्या बेटे को हात लगाने से पेहलेवाल्या डायलॉगची प्रचंड चर्चा झाली. हा फक्त डायलॉग नाही तर आर्यनला अडकवणाऱ्यांना इशारा होता असंही बोललं गेलं. पण त्या घटनेमुळे आर्यन खानचं करिअर संपलं नाही, उलट ते आणखी फॉर्मला आलं. आता त्याची फिल्म इंडस्ट्रीमध्ये एंट्री होते आणि ते सुद्धा नेटफ्लिक्सच्या शोमधून रायटर डायरेक्टर म्हणून. ज्या आर्यन खानचं करिअर होऊच शकणार नाही असं बोललं जात होतं, तोच आर्यन खान आता बापापेक्षा मोठा राडा करणार का अशी चर्चा का सुरू झाली आहे? आर्यन खानच्या कमबॅकची स्क्रिप्ट शाहरुखनंच लिहिली आहे का? नेमकी स्टोरी पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सध्या आर्यन खानची चर्चा सुरू आहे bastards of Bollywood या नव्या शोमुळे. त्याच्या या नव्या शोचा ट्रेलर काही दिवसांपूर्वीच एका मोठ्या इव्हेंटमधून लॉन्च झाला. त्यानंतर सोशल मीडियावर सुद्धा या ट्रेलरची बरीच चर्चा झाली. या ट्रेलरमध्ये प्रचंड ॲक्शन आहे, थोडीफार कॉमेडी आहे आणि ड्रामासुद्धा. थोडक्यात एखाद्या टिपिकल बॉलिवूड मसालापटात जे काही मटेरियल असतं ते सगळं या ट्रेलरमध्ये दिसतं. सोबतच सलमान खान, करण जोहर, रणवीर सिंग असे मोठे स्टार्स यात कॅमिओ करणार आहेत. अनिरुद्धचं म्युझिक आहे, शाहरुखच्या घरचं प्रोडक्शन हाऊस आहे. थोडक्यात हिट होण्यासाठी लागतो असा सगळा विषय फिट आहे. पण आर्यन खानच्या राड्याचा विषय या ट्रेलरपेक्षाही मोठा आहे. मुळात हा आर्यन खानचा डेब्यू. ॲक्टरचा मुलगा ॲक्टर बनेल, त्यातही शाहरुखचा मुलगा ॲक्टर बनेल अशा जोरदार चर्चा होत्या. पण आर्यन खान डेब्यू करतोय लेखक आणि दिग्दर्शक म्हणून, ते सुद्धा कुठल्या पिक्चरमधून नाही तर एका शोमधून. आता जरा मेमरीला ताण दिला तर आठवेल, शाहरुख खानने डेब्यू केला होता तो फौजी नावाच्या सिरियलमधूनच. सेम पॅटर्न पोरानं सुद्धा वापरला. थेट सिल्वर स्क्रीनवर जाऊन बॉक्स ऑफिसच्या आकड्यांमध्ये अडकण्यापेक्षा त्यानं डाव खेळला तो OTTवर. OTT निवडताना सुद्धा त्यानं नेटफ्लिक्स निवडलं. साहजिकच पहिलाच विषय ग्लोबल लेवलला जाण्याचा केला. इथं त्यानं शाहरुखची स्टाईल वापरली. आर्यन खानला धर्मा प्रोडक्शन लॉन्च करेल अशी चर्चा होती, पण आर्यननं डाव साधला तो नेटफ्लिक्सला सोबत घेऊन. आता थिएटर रिलीज नसल्यानं पहिल्या दिवशी किती कमवले, दुसऱ्या दिवशी किती कमवले, हिट गेला की फ्लॉप गेला, बॉयकॉट करायचा का, असं कुठलंच लफडं नसणार आहे. त्यामुळे लॉन्चिंग तर एकदम स्मूथली होत असतंय. अर्थात नेटफ्लिक्स सारखा ब्रँड आर्यन खानच्या मागे उभा आहे याचं कारण शाहरुख खानच आहे.
पण तरी डायरेक्टर म्हणून डेब्यू करणं आणि ते सुद्धा OTTवर करणं हा सेफ डाव ठरू शकतो, जो अर्थातच राडा करण्याच्या शक्यता जास्त आहेत. Aryan Khan राडा करू शकतो असं म्हणण्याचं आणखी एक कारण म्हणजे त्याच्या शोमध्ये एकही मोठा स्टार नाहीये. लीड रोलमध्ये असणारा लक्ष किल पिक्चरमुळे हिट झाला होता. राघव जुयालचा सुद्धा तोच सीन. अर्थात बॉबी देओल सारखे जुने स्टार्स घेतलेत, पण शोचा चेहरा बनावा किंवा त्याच्या नावावर शो विकला जावा असा एकही मोठा स्टार शोमध्ये दिसत नाही. आता हा नव्या लोकांना दिलेला चान्स आहे असं कितीही वाटत असलं तरी यामुळे दुसरी आणि मेन गोष्ट साधली जाणार आहे, ती म्हणजे सगळा शो Aryan Khan या एकाच नावाभोवती फिरणार आहे. यश मिळालं तर ते आर्यन खानचं, यश नाही मिळालं तर या नव्या पोरांचा ट्रायल बॉल. थोडक्यात मार्केटिंगच्या लेवलला आणि प्रयोग करण्याच्या लेवलला सुद्धा आर्यनचा हा डाव परफेक्ट बसू शकतो. त्यानं लाईमलाईट आपल्याकडे राहील या गोष्टीची व्यवस्थित काळजी घेतली आहे. अर्थात शाहरुखचा पोरगा आहे एवढं गणित तर सहज जमणार असं वाटू शकतंच, पण पोरगं बापापेक्षा जास्त हवा करू शकतं असं म्हणण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे अंमली पदार्थांच्या राड्यानंतर शाहरुखनं लिहिलेली कमबॅकची स्क्रिप्ट, आर्यन खानवर झालेले आरोप, त्याचं जेलमध्ये जाणं, या सगळ्यामुळे त्याच्या इमेजला पूर्ण धक्का बसला होता. बडे बाप की बिगडी हुई औलाद हा शिक्का त्याच्यावर बसलेला. त्या सिच्युएशनमध्ये असताना त्याला लॉन्च करण्याची, त्याला आपल्या प्रोडक्शन हाऊसचा चेहरा बनवण्याची रिस्क कुणी घेईल का याची शक्यता बरीच कमी होती. पण शाहरुख तेव्हा आर्यनच्या मागे ठामपणे उभा राहिला. जवानमध्ये असलेला डायलॉग हा याचाच भाग असल्याची चर्चा झाली. शाहरुखची सिस्टीमशी फाईट झाली, पण मुलाला वाचवायला त्यानं बॅकडाऊन केलं नाही आणि स्वतःची इमेज तर राखलीच, पण मुलाला सुद्धा सेव्ह केलं, अशा कित्येक थेअरीज तेव्हा चर्चेत आल्या होत्या. पण खरा पिक्चर सुरू झाला तो Aryan Khan जेलमधून सुटल्यावर. शाहरुखनं त्यानंतर आर्यनचं ॲग्रेसिव्ह मार्केटिंग करायला सुरुवात केली. आर्यन सोशल मीडियावर ॲक्टिव्ह झाला, शाहरुखसोबत वेगवेगळ्या इव्हेंट्समध्ये सतत दिसू लागला. मग शाहरुख आणि आर्यननं आणखी पुढची स्टेप टाकली, आर्यनचा ब्रँड लॉन्च करणं. डियावोल ब्रँडमधून आर्यनची खऱ्या अर्थानं मार्केटमध्ये एंट्री झाली. या ब्रँडचे कपडे आले आणि काही वेळात सोल्ड आउटसुद्धा झाले. या ब्रँडनं लिकर सुरू केली, त्याचीसुद्धा प्रचंड हवा झाली. थोडक्यात एकेका लेवलला शाहरुख आपल्या मुलाला पुढे आणत गेला. जेव्हा आर्यन खानला जेलमध्ये जावं लागलं तेव्हापासून शाहरुख अर्थातच आर्यनबद्दल ओव्हर प्रोटेक्टिव्ह झाला होता. त्यात आर्यनला अडकवण्यात आलं यामागचं कारण शाहरुख खानचा प्रभाव होता अशा बातम्या माध्यमांमध्ये यायला लागल्या तेव्हा आर्यन खानचं स्टारडम सुरू होण्यापूर्वीच संपलं असं बोललं गेलं. पण शाहरुखनं ही गोष्ट होऊ दिली नाही. शाहरुखच्या मुलीचा ॲक्टिंगमधला डेब्यू फार सोडा जराही चर्चेत आला नाही, पण ही गोष्ट आपल्या मुलासोबत होणार नाही याची काळजी मात्र शाहरुखनं घेतली. तो स्वतः थेट पिक्चरमध्ये आत्तापर्यंत तरी आला नाही, पण पडद्यामागून त्याने सगळी सूत्र हलवली. आर्यनच्या शोमध्ये यंगस्टर्स असले तरी ट्रेलरमध्ये अगदी सलमान सुद्धा दिसतो. आता बॉलिवूडचे हे सगळ्यात मोठे स्टार शाहरुखच्या इन्फ्लुएन्सशिवाय तरी येणार नाहीत ना नेटफ्लिक्स सारखा ब्रँड सपोर्ट करेल. पण आर्यनला हे सगळं जमवता आलं कारण स्क्रिप्ट शाहरुखनं लिहिली होती.
आर्यन खानच्या नव्या शोचा बेस सुद्धा बॉलिवूडशीच रिलेटेड आहे. म्हणजे बॉलिवूडमध्ये होणारे कांड, बॉलिवूडमधले राडे, बॉलिवूडमधलं स्टारडम, थोडक्यात बॉलिवूडची डार्क साईड हा या शोचा बेस, जो काही काही डायलॉगमधून आर्यन खानला सुद्धा रिलेट करतो. म्हणजे ट्रेलरच्या एंडला असलेले एक वाक्य खऱ्या अर्थानं राडा करणार आहे. ज्या स्टार भोवती हा शो फिरतोय त्याची जेल एंट्री दाखवली आहे आणि त्याच वेळेस डायलॉग आहे, टेन्शन नाही लेने का, अंदर जाके लोग और भी ज्यादा फेमस होते. जवानमध्ये शाहरुखनं डायलॉगमधून निशाणा साधला होता, आता विषय पोरानं केलाय. स्टारिंग आर्यन खानच्या ऐवजी written and directed by Aryan Khan या टायटलचा हा सगळा खेळ जो हिट झाला तर राडा होणार. शाहरुखने आपल्या एंट्रीला केला तसा किंवा त्यापेक्षाही जास्त. तुम्हाला काय वाटतं, रायटर डिरेक्टर म्हणून आर्यन खान हिट होईल का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.